पुण्यामध्ये मागच्या 2-4 दिवसापासून जे प्रकरण गाजतंय ते अर्थात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातलं प्रकरण. एका महिलेला उपचाराअभावी आपल्या जीवाला मुकावं लागलं होतं. Tanisha Bhise यांचा मृत्यू झाला होता आणि त्यानंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर मोठा रोष व्यक्त करण्यात आला. जे डॉक्टर Tanisha Bhise यांच्यावर उपचार करत होते ते डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी अखेर राजीनामा रुग्णालयाकडे सुपूर्त केलेला आहे. ही या घडीची अत्यंत मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी याच प्रकरणाला अनुसरून आता हॉस्पिटल प्रशासनाकडे आपला राजीनामा सुपूर्त केलेला आहे. डॉक्टर सुश्रुत घैसास हे मागच्या अनेक वर्षांपासून Tanisha Bhise या महिलेवर उपचार करत होते आणि जेव्हा ही महिला प्रसूतीसाठी त्या दवाखान्यात गेली त्या दिवशी खरं तर तुम्ही अनामत रक्कम भरा, त्याच्याशिवाय तुमच्यावर उपचार केले जाणार नाही, नातेवाईकांनी जो आरोप केला आहे आणि त्यानंतर त्या धावपळीत त्या महिलेला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये हलवावं लागलं आणि त्यानंतर तिची डिलिव्हरी झाली. अर्थात 2 बाळांना जन्म दिल्यानंतर या महिलेला आपल्या जीवाला मात्र मुकावं लागले, त्या महिलेचा मृत्यू झाला आणि त्यामुळे नातेवाईकांनी जो आरोप केलेला आहे त्यानंतर हॉस्पिटल प्रशासनाच्या विरोधात मोठी संतापाची लाट उसळल्याचं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि त्यानंतर आज राज्य महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर यांनी सुद्धा आज भिसे कुटुंबियांची भेट घेतली होती आणि योग्य ती कारवाई हॉस्पिटल प्रशासनावर केली जाईल असा शब्द त्यांनी दिला होता. तर हेच सुश्रुत घैसास जे मागच्या अनेक महिन्यांपासून, अनेक वर्षांपासून Tanisha Bhise यांच्यावर उपचार करत होते, पण त्यांनी आज राजीनामा दिलेला आहे आणि याचं राजीनाम्याचं कारण त्यांनी सांगितलंय की हॉस्पिटलची जी बदनामी होते आणि रुग्णांची जी गैरसोय होते या दोन्ही गोष्टी पाहता मी राजीनामा देतोय असं त्यांनी आपल्या राजीनाम्यामध्ये म्हटलेलं आहे. तर सुश्रुत घैसास यांचा हा राजीनामा आलेला आहे. आता काही वेळातच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाकडनं काही वेळात अधिकृत पत्रकार परिषद घेण्यात येईल आणि या पत्रकार परिषदेमध्ये सविस्तर या संदर्भातली माहिती कळू शकेल. पण हे संपूर्ण प्रकरण घडल्यानंतर मागच्या अनेक दिवसांपासून आपण बघतोय की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर मोठमोठी आंदोलनं झाली. सगळ्यात जवळपास राजकीय पक्षांनी आंदोलनं केली, निषेध व्यक्त केला, वेगवेगळ्या संस्था संघटनांनी निषेध व्यक्त केला आणि दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर जर आपण बघितलं तर आता सुश्रुत घैसास जे डॉक्टर आहेत त्यांच्या रुग्णालयाची तोडफोड मोठ्या प्रमाणात झाली होती आणि ती अर्थातच भाजपच्या ज्या महिला पदाधिकारी आहे, महिला आघाडी जी आहे भाजपची, त्यांनी ही तोडफोड केली होती आणि या प्रकरणाचे पडसाद सबंध राज्यभरात उमटले होते. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा म्हटलं होतं की या संपूर्ण प्रकरणामध्ये असंवेदनशीलता रुग्णालयाची दिसून आलेली आहे आणि त्यानंतर अखेर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातले जे डॉक्टर आहेत डॉक्टर सुश्रुत घैसास यांचं जे खासगी रुग्णालय होतं या रुग्णालयाची तोडफोड भाजपच्या महिला आघाडीने केली होती आणि त्याचा मनस्ताप सुद्धा अर्थात या संपूर्ण घैसास कुटुंबियांना झालेला असणार आहे आणि त्यामुळे आज या रुग्णालयाची, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामधल्या रुग्णांची गैरसोय होते आणि हॉस्पिटलची जी नाहक बदनामी झालेली आहे याला अनुसरून हा राजीनामा देत असल्याचं त्यांनी हॉस्पिटल प्रशासनाकडे म्हटलेलं आहे. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे जे वैद्यकीय संचालक आहेत डॉक्टर धनंजय केळकर हे आता काही वेळातच पत्रकार परिषद घेणार आहेत आणि पत्रकार परिषदेमध्ये सविस्तररित्या ते या संपूर्ण प्रकरणाचा आढावा अर्थातच घेतील. पण डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या निलंबनाची मागणी भिसे कुटुंबियांनी केली होती. Tanisha Bhise या महिलेचा याच्यामध्ये जो मृत्यू झाला होता त्यानंतर त्यांचे मिस्टर जे आहेत त्या आपले अमित गोरखे जे आहेत विधान परिषदेचे आमदार, त्यांचे ते खाजगी स्वीय सहाय्यक होते. त्यांची आणि त्यांच्या ज्या बहीण आहेत यांनी आता पुन्हा परवा काल अलंकार पोलीस स्टेशनला भेटून पुन्हा एकदा मागणी केली होती की डॉक्टर घैसास यांचं निलंबन करावं, त्यांची निलंबनाची मागणी होती आणि त्या अनुषंगानं आता डॉक्टर घैसास यांनी स्वतःहून हा राजीनामा आपला हॉस्पिटल प्रशासनाकडे दिलेला आहे. एकूणच या संपूर्ण घटनेचे पडसाद सबंध राज्यभरात उमटल्याचं आपण बघितलं होतं. पण ज्या महिला आघाडीनं, भाजपच्या महिला आघाडीनं आंदोलन केलं होतं किंवा तोडफोड डॉक्टर घैसास यांच्या रुग्णालयाची केली होती, त्या विरोधात भाजपच्या राज्यसभेच्या ज्या खासदार आहेत डॉक्टर मेधा कुलकर्णी यांनी मात्र तीव्र नाराजी व्यक्त केली होती या संपूर्ण प्रकरणाच्या संदर्भात की अशा प्रकारे कायदा हातात घेऊन अशा प्रकारे आंदोलन करणं गरजेचं नव्हतं, चांगल्या आणि कायदेशीर मार्गाने आपण ते करू शकत होतात असं त्यांनी आपल्या या पत्रामध्ये म्हटलं आहे. आणि त्यांनी ते पत्र, निषेधाचं जे पत्र आहे ते पुणे शहराचे भाजपचे जे अध्यक्ष आहेत धीरज घाटे यांना ते पत्र दिलेलं आहे. एकूणच या संपूर्ण प्रकरणानंतर जो गदारोळ झालेला आहे तो आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. मागच्या 4-5 दिवसांपासून पुण्यामध्ये हे प्रकरण गाजतंय आणि आता त्याचे एक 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 जे बाजू आहेत त्या आता समोर येऊ लागलेल्या आहेत. आधी सुरुवातीला ज्या दिवशी हे संपूर्ण प्रकरण उघडकीस आलं त्याच्या दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी आपला जो खुलासा आहे, जी 4 जणांची समिती नेमली होती तो खुलासा सादर केला होता आणि त्यानंतर पुणे महानगरपालिकेनं सुद्धा, आरोग्य विभागानं सुद्धा त्यांना नोटीस बजावली होती. आता राज्याने सुद्धा एक समिती स्थापन केलेली आहे. अर्थात या समितीमध्ये काय निष्पन्न होतं त्यावर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर गुन्हा दाखल होणार की नाही हे अर्थात त्यानंतर कळणार आहे. पण तुर्तास आता सातत्यानं या रुग्णालयाच्या बाहेर जो पोलीस बंदोबस्त वाढतोय किंवा या ना त्या कारणाने वारंवार त्या ठिकाणी आंदोलनं केली जात आहेत, निषेध त्या ठिकाणी केला जातोय, यावरून हॉस्पिटल प्रशासनाची हॉस्पिटलची बदनामी होते आणि त्या ठिकाणी जे रुग्ण दाखल आहेत त्या रुग्णांना नाहक याचा त्रास होतोय. हे सगळं थांबलं पाहिजे या उद्देशातनं डॉक्टर घैसास यांनी आता हा राजीनामा दिलेला आहे आणि आता 5 वाजता Deenanath Mangeshkar रुग्णालयाच्या वतीनं अधिकृत पत्रकार परिषद होईल. पण डॉक्टर घैसास यांचं जे खाजगी रुग्णालय आहे, हे खाजगी रुग्णालयाची सुद्धा तोडफोड या ठिकाणी आंदोलकांनी त्या दिवशी केली होती आणि त्यानंतर त्यांच्या आईची जी प्रतिक्रिया आहे ती सुद्धा आपण बघितली होती. वेगवेगळ्या प्रतिक्रिया खरं तर या अनुषंगानं उमटलेल्या आपण बघितल्या. काही जणांनी Deenanath Mangeshkar रुग्णालय प्रशासनाची सुद्धा बाजू घेतली आहे किंवा रुग्णालयामध्ये आतापर्यंत कशा चांगल्या चांगल्या गोष्टी आतापर्यंत झालेल्या आहे त्याच्याकडे डोळेझाक करता येणार नाही अशा म्हणणाऱ्यांचा एक गट होता. तर त्या दिवशी कशा पद्धतीनं अनामत रकमेसाठी या महिलेला अडवणूक तिची करण्यात आली आणि त्यानंतर तिच्या कुटुंबियांना वेगळ्या हॉस्पिटलमध्ये त्यांना हलवावं लागलं आणि दुर्दैवानं त्या महिलेचा मृत्यू झाला. या संपूर्ण प्रकरणामध्ये एक बाजू आणखी महत्त्वाची लक्षात घेतली पाहिजे की त्याच दिवशी Deenanath Mangeshkar रुग्णालयाने इमर्जन्सीमध्ये जे कोणी पेशंट्स येतात त्यांची अनामत रक्कम घेतली जाणार नाही असा एक ठराव केलेला आहे आणि अर्थात तो मंजूर झालेला आहे. तसा निर्णय Deenanath Mangeshkar रुग्णालय प्रशासनाच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. ही खूप मोठी गोष्ट Deenanath Mangeshkar रुग्णालयाच्या प्रशासनानं अर्थात घेतलेली आहे, मोठा निर्णय हा घेतलेला आहे. पण त्यानंतर जर आपण बघितलं तर आजची जी महत्त्वाची घडामोड आहे Deenanath Mangeshkar रुग्णालयाच्या बाबतीत ती म्हणजे डॉक्टर सुश्रुत घैसास यांनी राजीनामा आपला सुपूर्त केलेला आहे आणि आता पुन्हा त्यांच्यावर वेगळी काही कारवाई केली जाणार आहे का, ते खरंच दोषी आहेत का, या एक ना अनेक प्रश्नांची उत्तरं चौकशी समितीतनं नक्कीच मिळतील आणि त्या अनुषंगानं पोलीससुद्धा आता तपास करतीलच. पण आताच्या घडीची मोठी आणि महत्त्वाची बातमी हीच आहे की डॉक्टर सुश्रुत घैसास जे मागच्या अनेक वर्षांपासनं Tanisha Bhise यांच्यावर उपचार करत होते, त्याच डॉक्टरांवर अनामत रक्कम मागितल्याचा आरोप करण्यात आलेला आहे आणि अखेर त्या डॉक्टरांनी आता राजीनामा सुपूर्त केलेला आहे.